सिक्युरिटींची व्हडली मिटींग चालू आहा.
हां.
सिक्युरिटींची कितले जाण? पांच जाण आसा मरे. ए, ए, इधर बम डालने वाले हैं, सब जमा हुआ है. रेड कुठे?
ए डालाय रे, चुप. मटकी कस्टमर पुढे लागून करते लागून करते. ए डालाय रे, चुप. मटकी कस्टमर पुढे लागून करते लागून करते.
Good morning. So आता गणपती संपलेले आहात आणि आता एकच ओढ आहा ती म्हणजे नवरात्र उत्सवाची. सो नवरात्र उत्सव एक बावीस तारीख पासून, बावीस सप्टेंबर पासून चालू होणार आहोत. सो आपली आता तयारी चालू होतली. आज संध्याकाळी मी जातलो देवळाकडे, तुमकां एक त्या साईडची आमची तयारी कशी चालली हा देवळाकडे ती दाखवतोय. सो आज हा जवळजवळ आज तारीख हा नऊ, सो तेरा दिवस अजून रवले आहोत नवरात्र उत्सवाक. नऊ दिवस एकदम भरपूर तयारी चालली आहे. रात्रीचे दांडियाचो प्रोग्राम वगैरे असतलो आणि अजून काय बरंच काय असतलं म्हणजे नाटक वगैरे. सो सध्या तरी वातावरण इकडचं एकदम नॉर्मल आहा, बघू शकता तुम्ही. पावसाचं कुठे चित्र दिसणार नाही, म्हणजे ढगाळ वगैरे वातावरण असं वाटत नाही म्हाका. नॉर्मल हा वातावरण, म्हणजे दांडियाक काय प्रॉब्लेम होचो ना असा वाटता म्हाका, कारण सप्टेंबर एंडिंगला इलेले हा नवरात्र. तरी पण आपणाक पूर्ण तयारीनच सगळा करूचा पडटला, म्हणजे डी जे वगैरे आणल्यानंतर जनरेटर बॅकअप पण ठेवचा पडटला आणि जे जे मंडळ आहा तांकां पण बोलोवचा पडटला आपणाक दांडियासाठी. अजून काय बोलायचं म्हणजे आता प्रॅक्टीस पण चालू हा दांडियासाठी आपली, म्हणजे वेगवेगळ्या ग्रुपांची. बघा कसं काय का. वन मिनिट थांबा. खेळ ड्रिल मशीन
सगळं हांव मागीर राती वयता रे.
बरोबर सांजचो ते बॉक्सान धाडून दिला ते पळय,
हय. हा, ते फॅन आसतलो जुनो तो रिपेरींग.
तो घेवन चल मरे हांगा कितें जाय.
अरे हॉर्न दवर सामको आनी परत फाल्यां वयतली न्हू गाडी, परत फाल्यां घेवन येवपाक जाय.
ओके.
हांव फाल्यां नासतलो कामाक.
अजून म्हणजे तेवढाच ताच सांगाच्यासाठी म्हणजे तुमकां live केल्लें युट्यूब live. म्हणजे आता सध्या नवरत्नासाठी आपण उत्सवासाठी आपण एक तयारी करून पुढचा उत्सव म्हणजे तयारी करू शकतो. तसंच आमच्या मठाच्या इथे म्हणजे नऊ दिवस आपण आंघोळीसाठी जाऊ शकतो, तळी आहा तिथे.
तिकडचं पण live मी तुम्हाला दाखवू शकतोय, म्हणजे कसं म्हणजे नवरात्र उत्सवाची कशी तयारी चालता आमच्या तिथे. श्रीमंत परशुराम मारुती मठ हा तिथे एक नऊ दिवस भरपूर लोक आंघोळीसाठी येतात तळीमध्ये. मी पण जातोय, तुमका तिकडचं पण व्लॉग दाखवू शकते मी. तळ कोकणात ना ना प्लेटी हाडू ना.
प्लेटी हाडूंक ना दिसता. हाड सांगाचो आमकां दवरून.
अरे नऊ दिवसांनी चालून संपले काय?
इथे कॉमेंट येत आहेत मला. रहिल रहिला हाय, ब्लॉग्स हाय हाय. तुम्ही पण सांगू शकता मला तुमच्या गावात म्हणजे गावात शहरात कुठे नवरात्र उत्सवाची तयारी चालू वगैरे आहे की नाही, तुमची प्रॅक्टिस कशी चालली दांडियाची, दांडिया प्रोग्राम, तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता मला. ट्वेंटी थ्री लोक live दिसत आहेत मला इथे आणि दोन लोकांनी लाईक केलं माझ्या व्हिडिओला, thank you. तेवीस लोकांचं म्हणजे आभार मानू इच्छितो मी. तेवीस लोक आहेत मला live बघतायत, माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलला सपोर्ट करतायत. कॉमेंट करा तुम्ही, तुम्ही कुठून बघताय हा व्हिडिओ. करण शर्मा कमेंट आया इधर से, कहाँ से हो आप? ये गोवा से बात कर रहा है मैं, करण शर्मा. आप किधर से हो?
ते इकडे इकडे.
कॉमेंट तुमची वाट बघतोय मी, कॉमेंट करताय कोण काय.
अरे पुसून दे.
कोण करताय कॉमेंट? चला तर आता चला तर मित्रांनो, आता आम्ही यूट्यूब live एंड करू. उद्या नंतर भेटू याच टाईमला नऊ वाजता. Thank you for watching my YouTube live. Please subscribe. Thank you.
बाकी घालून.